येत्या 20 तारखेला होणाऱ्या Phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्तानं आमच्या राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे म्हणजेच महायुतीचे अधिकृत उमेदवार सचिन पाटील हे उमेदवार म्हणून आहेत. मी तालुक्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना याद्वारे विनंती करतो की सचिन कांबळे पाटील यांचं चिन्ह घड्याळ आहे. या घड्याळाच्या चिन्हावर आपण बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी आपण विजयी करावं, अशा प्रकारचं आवाहन मी या निमित्तानं करतो. गेल्या 5 वर्षाचा काळ आपण जर पाहिला तर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आत्ता अजित पवार आमच्या जोडीला आहेत. या दोन्हीच्या माध्यमातून उर्वरित या सचिन पाटील यांच्या माध्यमातून आम्ही तालुक्यातील उर्वरित राहिलेली कामं आणि राहिलेला विकास पूर्ण करण्याचं अभिवचन देतो. पुन्हा एकदा विनंती करतो.